श्री गुरु चरण कमल रज निर्मल करुणी मनास. श्रीरामाचे अद्भुत जे यश देई चारी फलास. बुद्धिहीन मी ज्ञान मजला स्मरितो पवन कुमार. बलविद्या मज द्यावी त्याणी हरुणी क्लेश विकार. जय कपिराज ज्ञान गुण सागर, तिन्ही लोकीचे प्रकाश आगर. रामदूत तू बलवान ही तू, अंजनीचा तर पवन पुत्र तू. महावीर विक्रम बजरंगा, कुमती निवारक सुमतीच्या संज्ञा. कनकाच्या समकांती तुझी ही, कानी कुंडल कुरल केशही. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. हाती वज्र अण ध्वजा विराजे, खांद्यावर शोभती जाणवे. शिव अवतार केशरी नंदन, तू तेजोमय तुझला वंदन. तू विद्वान गुणी अति चतुर, राम काज तू असशी आतुर. प्रभु चरित्र श्रवणास तू तत्पर, सीताराम मन हृदयी निरंतर. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. सूक्ष्म रूप सीतेस दाखवी, रौद्र रूप तव लंका जाळी. भीम रूपे मारिले असुरगण, कार्य प्रभूचे केले पावन. संजीवनीने तारी लक्ष्मण, मोहित झाले राम मनोमन. राम प्रभू ही तब करती स्तुती, भरता सम तुझ बंधु मानिती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. शेष गाईल तव गुणगान, मिठी घालुनी वदले राम.
सनक सनंदन ब्रह्मा शंकर, नारद देव ही यवनी कुबेर. तुझ्या रूपाचे वर्णन करण्या शब्द न सुचती कवी जनांना. नव उपकार सुग्रीवही स्मरती, प्रभु रामाने केले नृपती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. तव उपदेशा विभीषण माणे, हो लंकेश अखिल जग जाणे. दोन हजार योजन जरी तूर सूर्या गिळले फळ समजून. अंगठी मुखी ठेवून रामाची, समुद्र केला पार सहजची. कठीण कामे कितीही जगती, तुझ्या कृपेनी पार पडती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. द्वारपाल तू प्रभु रामाचा, आदणे वीण तव प्रवेश न साचा. सर्व सुखांची प्राप्ती होई, तू जर रक्षक त्राता होई. तेज तुझे तर तूच साही, तिन्ही लोकीचे जन भयभीतही. नाम तुझे नित्य हिता कोणी, भूत पिशाचे जाती पळुनी. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. नाम तुझे घेतो हनुमंता, पीडा रोग हरणी भवचिंता. संकटातुनी पवन सुत तारी, काया वाचा मने जो स्मरण करी. राम प्रभू तो श्रेष्ठ तपस्वी, त्यांचे कार्यही तू चालविसी. जे जे भक्त मनोरथ करीती, होई त्यांना अधिकच प्राप्ती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान.
चार युगे तव वाजे डंका, सारया जगता आगे ठाऊका. साधू जनांचे करिशी रक्षण, श्री प्रभु राम तू सदा मनोमन. देई तुला वर सीता माई, अष्टसिद्धी तुझ प्राप्त होई. राम रसायन तुझ्याच पाशी, दास प्रभूंचा तूच सशी. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. तव भजनाने हो प्रभु प्राप्ती, जन्मांतरीची दुःखे हरती. मरणानंतर स्वर्ग प्राप्ती ही, पूर्ण पुनर्जन्मी हरिभक्तच होई. केवळ हनुमंताचे चिंतन, सर्व सुखाचे मिळेल आंदण. सर्व संकटे हरुण जाती, करिता चिंतन नुरे आपती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. जय हनुमंता माझे मागणे, कृपा करावी गुरुप्रमाणे. ध्याचे पठण करील जो शतदा, प्राप्त करील नित परमानंदा. हनुमान चालीसा पाठ करील, शंकर साक्षी यश मिळवील. तुलसीदास मी दासांचा दास, घेई मम हृदय वास्तव्यास. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. संकटहारी पवनपुत्र तू, मंगलमूर्ती रू. सीताराम लक्ष्मण सहित तू, मणिवसे सस्वरूप, मणिवसे सस्वरूप. श्री गुरु चरण कमल रज, निर्मल करुणी मना. श्रीरामाचे चे अद्भुत जे यश देई चारी फलास. बुद्धिहीन मी ज्ञान मजला, स्मरितो पवन कुमार. बलविद्या मज द्यावी त्याणी, हरुणी क्लेश विकार. जय कपिराज ज्ञान गुण सागर, तिन्ही लोकीचे प्रकाश आगर. रामदूत तू बलवान ही तू, अंजनीचा तर पवन पुत्र तू. महावीर विक्रम बजरंगा, कुमती निवारक सुमतीच्या संज्ञा. कनकाच्या समकांती तुझी ही, कानी कुंडल कुरल केशही. जय हनुमान जय हनुमान पवन पुत्र हनुमान. जय हनुमान जय हनुमान पवन पुत्र हनुमान. हाती वज्र अण ध्वजा विराजे, खांद्यावर शोभती जाणवे. शिव अवतार केशरी नंदन, तू तेजोमय तुझला वंदन. तू विद्वान गुणी अतिचतुर, राम काज तू असशी आतुर. प्रभू चरित्र श्रवणास तू तत्पर, सीताराम मन हृदयी निरंतर. जय हनुमान जय हनुमान पवन पुत्र हनुमान. जय हनुमान जय हनुमान पवन पुत्र हनुमान. सूक्ष्म रूप सीतेस दाखवी, रौद्र रूप तव लंका जाळी. भीम रूपे मारिले असुरगण, कार्य प्रभूचे केले पावन. संजीवनीने तारी लक्ष्मण, मोहित झाले राम मनोमन. राम प्रभू ही तब करती स्तुती, भरता सम तुझ बंधु मानिती. जय हनुमान जय हनुमान पवन पुत्र हनुमान. जय हनुमान जय हनुमान पवन पुत्र हनुमान. शेष गाईल तव गुणगान, मिठी घालुनी बदले राम.
सनक सनंदन ब्रह्मा शंकर, नारद देव ही यवनी कुबेर. तुझ्या रूपाचे वर्णन करण्या शब्द न सुचती कवी जनांना. नव उपकार सुग्रीवही स्मरती, प्रभु रामाने केले नृपती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. तव उपदेशा विभीषण माणे, हो लंकेश अखिल जग जाणे. दोन हजार योजन जरी तूर सूर्या गिळले फळ समजून. अंगठी मुखी ठेवून रामाची, समुद्र केला पार सहजची. कठीण कामे कितीही जगती, तुझ्या कृपेनी पार पडती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. द्वारपाल तू प्रभु रामाचा, आदणे वीण तव प्रवेश न साचा. सर्व सुखांची प्राप्ती होई, तू जर रक्षक त्राता होई. तेज तुझे तर तूच साही, तिन्ही लोकीचे जन भयभीतही. नाम तुझे नित्य हिता कोणी, भूत पिशाचे जाती पळुनी. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. नाम तुझे घेतो हनुमंता, पीडा रोग हरणी भवचिंता. संकटातुनी पवन सुत तारी, काया वाचा मने जो स्मरण करी. राम प्रभू तो श्रेष्ठ तपस्वी, त्यांचे कार्यही तू चालविसी. जे जे भक्त मनोरथ करती, होई त्यांना अधिकच प्राप्ती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. चार युगे तव वाजे डंका, सारया जगता आगे ठाऊका साधुजनांचे करिशी रक्षण. श्री प्रभू राम तू सदा मनोमन, देई तुला वर सीता माई. अष्टसिद्धी तुझ प्राप्त होई, राम रसायन तुझ्याच पाशी. दास प्रभूंचा तूच सशी. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. तव भजनाने हो प्रभू प्राप्ती, जन्मांतरीची दुःखे हरती. मरणानंतर स्वर्ग प्राप्ती ही, पूर्ण पुनर्जन्मी हरिभक्तच होई. केवळ हनुमंताचे चिंतन, सर्व सुखाचे मिळेल आंदण. सर्व संकटे हरुण जाती, करिता चिंतन नुरे आपती. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. जय हनुमंता माझे मागणे, कृपा करावी गुरुप्रमाणे. ध्याचे पठण करील जो शतदा, प्राप्त करील नित परमानंदा. हनुमान चालीसा पाठ करील, शंकर साक्षी यश मिळवील. तुलसीदास मी दासांचा दास, घेई मम हृदय वास्तव्यास. जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान, जय हनुमान जय हनुमान पवनपुत्र हनुमान. संकटहारी पवनपुत्र तू, मंगलमूर्ती रू. सीताराम लक्ष्मण सहित तू, मणिवसे सस्वरूप, मणिवसे सस्वरूप.